नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मिक्स व्हेज, म्हणजेच मिक्स भाजी आपण बनवणार आहोत. खूपच छान रेसिपी आहे आणि थोडासा वेगळा मसाला वापरून आपण ही भाजी बनवायची आहे, जेणेकरून तुम्हाला वेगळी टेस्ट येईल मस्त अशी आणि रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा. चला तर भाजी कशी बनवायची आहे ते बघूया. सगळ्यात पहिल्यांदा मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल ओतले. तेल छान गरम झाल्यानंतर आपण त्याच्यात एक बाऊल कांदा, म्हणजेच मी दोन बारीक कट केलेले कांदा याच्यात टाकलेले, ते आता मस्त असं आपण तेलात परतून घेऊ घ्यायचं आहे.
तर या भाजीसाठी कांदा आपल्याला असं लाल करायचा आहे. तर कांदा छान असा झाला परतून की आपण त्याच्यामध्ये टमॅटो घेतले. मी टमॅटो एक बाऊल आहे, म्हणजे दोन टमॅटो बारीक कट केलेले आहेत, ते आपण याच्यामध्ये ॲड करूया. ते पण याच्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी मिक्सरला वाटण केलेलं आहे, यात आहे ओलं खोबरं आहे, कोथिंबीर आहे, थोडीशी तीळ आहे. तर याची पेस्ट आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊया. तर हे मी पाणी घालून थोडंसं बारीक करून घेतले. तर हे मग आपण याच्यामध्ये छानसं मिक्स करून घेऊया. त्यानंतर याच्यात आपण हळद टाकून घेऊया. हळद अर्धा चमचा आहे. त्यानंतर धने पावडर एक चमचा ॲड करूया. त्यानंतर कसुरी मेथी टाकूया आणि त्याच्यानंतर लाल तिखट ॲड करूया. तर लाल तिखट मी दोन चमचे वापरलेले आहे, तर तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. तर हे मिक्स झाले. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी ओतून याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर हे परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. तर मसाला छानसा असा मिक्स झालेला आहे. असं याच्यावरती झाकण ठेवून आपण एक दोन मिनिटाची वाफ काढून घेऊया. तर आपली छानशी अशी वाफ काढून झालेली आहे. मसाल्याला छान असं तेल वगैरे सुटलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये आपल्या भाज्या ॲड करणार आहोत. तर इथं मी हिरवा वाटाणा घेतलेला आहे, जो रात्रभर मी भिजत ठेवलेला, आणि त्यानंतर मी दोन बटाटे घेतले, त्याचे साल काढून असे बारीक कट करून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण ॲड करूया. त्यानंतर ढबू मिरची घेतलेली आहे, ती पण अशी बारीक कट केलेली आहे, तर तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकताय. त्यानंतर हे छानसं आपण मिक्स करून घेऊया. तर हे छानसं असं मिक्स करून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण परत पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून आपण हे ॲड केलेल्या भाज्या शिजण्यासाठी. तर ह्याच्यामध्ये पाणी पाणी ॲड करूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आपण एक छानशी वाफ काढून घेऊया. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. त्याच्यावरून आपण बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करूया आणि मस्त अशी आपली ही मिक्स व्हेज तयार झालेली आहे. खूपच साधी सोपी रेसिपी, खूप जास्त मसाल्याचा वापर न करता बनवलेली आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.